हॅलो, मी आज तुम्हाला गणपती बाप्पा आणि विष्णूचं शंख याची गोष्ट सांगणार आहे. एकदा गणपती बाप्पा आपल्या घरच्यासाठी निघाले होते, म्हणजे कैलास पर्वतासाठी. तेवढ्यात त्यांनी बघितलं की भगवान विष्णू शंख वाजवत होते. तर मग ते थोड्या वेळाने जप करायला बसले होते भगवान विष्णू. तर मग गणपती हळूच त्यांच्याजवळ गेला आणि तो शंख उचलला आणि पळून आपल्या घरी गेला धावून. तर मग थोड्या वेळाने जप पूर्ण झाल्यावर भगवान विष्णूने आपले डोळे उघडले आणि पाहता तर काय, त्यांचा शंख तिथे नव्हता. ते म्हणाले, अरे शंख कुठे गेला, कोणाने पळवला की काय? तर मग भगवान विष्णू आपल्या शंखाला इकडे तिकडे म्हणजे सगळ्याकडे शोधत असतात. तर त्यांनाच त्यांच्या शंखाचा आवाज येतो. ते विचार करतात, म्हणजे हा, अरे हा तर माझ्याच शंखाचा आवाज आहे, म्हणजे हे कैलास पर्वतातून येतात आहेत, मला जाऊन बघायला पाहिजे. असा विचार करून ते आपल्या गरुडवर बसले आणि ते कैलास पर्वताला आले. येऊन बघतात तर काय, त्यांचा शंख गणपती बाप्पाच्या वर होता. तर मग तर भगवान विष्णू म्हणाले, बाळा तो शंख माझा आहे, मला परत करतोस का रे? गणपती बाप्पा म्हणतो, पण आता हा माझ्या हातात आहे, म्हणजे हा माझा झाला. तुम्हाला हवं ते करा, पण मी शंख वापस देणारच नाही. तर मग ते रागवले आणि म्हणजे आता काय करू, याची आईबाबांना ही गोष्ट सांगायलाच पाहिजे. तर ते माता पार्वती आणि शंकर जवळ आले आणि म्हटले, प्रभू गणपतींनी माझा शंख पळवलाय आणि तो वापस द्यायला तयार नाही आहे. तर माता पार्वती म्हणाले, प्रभू तुम्ही सांगा की भगवान विष्णूचं शंख परत कर. भगवान शंकर म्हणाले की माझी इच्छा समोर त्याची ताकद चालणार नाही, त्याला खुश करायचं एकच उपाय आहे, ते म्हणजे त्याची पूजा. तुम्ही त्याची पूजा करा, कसं करून तो तुमचे शंख तुम्हाला वापस करेल. तर मग दुसऱ्या दिवशी नारद मुनी म्हणतात, तुम्ही इथे मोठी पूजा मात केली, हे त्याला प्रसन्न करायचा एकच उपाय आहे. तर मग भगवान विष्णूने मोदकचे नैवेद्य दाखवला, फुलं वाहिली. मग शेवटी हे सगळं बघून गणपतीला खूप आनंद झाला. तो म्हणतो, तुम्ही माझी पूजा केली म्हणून मी खुश आहे, हे घ्या तुमचा शंख. तर मग गणपती परत त्यांना त्यांचा शंख परत करतो. आणि मग माता पार्वती म्हणते, एकदा आमच्यासाठी वाजवा. तर सगळे गुंग होऊन जातात त्या शंख ऐकण्यामध्ये. तर मग अशी होती भगवान गणपती आणि विष्णूचा शंख. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.